नमस्कार, मी श्रीमती सुचिता सुरेश काकडे. वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय आहे मराठीची बोलू कौतुके परी अमृताचेही पैजा जिंके. त्या दिवशी एका लहान मुलाचा व्हिडिओ पाहिला. त्यात त्याचे वडील त्या मुलाला विचारतात की तुला मराठी का नाही आवडत? आणि तो रडत रडत उत्तर देतो, काना द्या, मात्रा द्या, टिंब द्या, वेलांटी द्या, काय काय द्या त्या मराठीला. इंग्लिशचं काय नाही तसं, न काणा ना मात्रा ना टिंब ना उकार ना फुकार ना चुकार. आणि त्याचं रेकॉर्डिंग करणारे त्याचे आई वडील ही गोष्ट हसण्यावर घेत होते. हा व्हिडिओ व्हॉट्सअप, यूट्यूब वर funny video of cute boy who hate Marathi या नावाने शेअरही करण्यात आला. एका शाळेत जाणारा लहान मुलगा सरळ सरळ त्याचा मराठी भाषेबद्दलचा द्वेष प्रकट करतोय आणि तो फनी व्हिडिओच्या नावाने मराठी लोक शेअर करत आहेत. हीच गोष्ट मुळात दुखावणारी आहे. ही एक गंभीर समस्या आहे. तिला मराठी लोकच एक गंमत म्हणून कसे काय बघू शकतात या विचारानेच मी हैराण झाले. विचार करता करता मी माझं स्वतःचं बालपण आठवू लागले. हो, त्यावेळीही मलाही अभ्यासाचा कंटाळा यायचाच, त्यात काही गैर नव्हतं, कारण प्रत्येक लहान मुलाला हेच वाटत असतं. पण त्यामुळे मराठी भाषेचा द्वेष चुकूनही कधी वाटला नाही. उलट मराठी भाषेमुळेच वाचनाची गोडी वाटू लागली. आज इतक्या वर्षानंतर मी हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषा चांगल्या प्रकारे लिहू, वाचू, बोलू शकत असले तरी संवाद साधण्यासाठी, वाचन लिखाण करण्यासाठी मी मराठी भाषेलाच प्राधान्य देते आणि हे सांगायला मला अजिबात लाज वाटत नाही. मग त्या मुलाच्या आणि माझ्या लहानपणात असा कोणता फरक आहे जो त्याला मराठीवर प्रेम करण्याऐवजी द्वेष करायला लावतो आहे? बराच विचार केला आणि मला या प्रश्नाचं उत्तर मिळालं. ते म्हणजे आजकालच्या पालकांनी त्यांच्या मुलांना दिलेला इंग्रजी भाषेचा पर्याय. आजकालचे पालक स्वतःच्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालणं म्हणजे सुशिक्षितपणाचं आणि अभिमानाचं लक्षण मानतात. त्यांना वाटतं की त्यामुळे मुलांचं भवितव्य सुलभ होईल. पण हेच पालक काय विसरतात की ते स्वतः मराठी माध्यमात शिकले होते, मग ते सुशिक्षित नाहीत का?
त्यांच्यापैकी अनेक जण आज इंजिनियर, डॉक्टर, वैज्ञानिक यांसारख्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. त्यांना काही फरक पडला का मराठी माध्यमातून शिकल्यामुळे? मग त्यांच्या मुलांचंच भवितव्य कसं धोक्यात येईल? आजच्या स्पर्धेच्या युगात इंग्रजी भाषा शिकणं ही काळाची गरज आहे, पण त्यासाठी आपल्या माय बोलीला सापत्न दर्जा द्यावा हे कितपत योग्य आहे? तुम्ही जर हिंदी अथवा इंग्रजी शिकायला प्रोत्साहन देत असाल तर ती चांगली गोष्ट आहे, पण त्यासाठी मुलांसमोर मराठी भाषा ही एक पर्याय म्हणून न ठेवता तिच्यावरही प्रभुत्व मिळवणं हे तितकंच अनिवार्य आहे, हे त्यांच्या मनावर ठसवलं पाहिजे. आणि यासाठी पालकांनीच मुलांना लहानपणापासून मराठीची गोडी लावण्यासाठी मराठी साहित्यातील उत्तमोत्तम पुस्तके वाचण्यासाठी उपलब्ध करून दिली पाहिजे. आमच्या वेळी मराठी भाषा ही अनिवार्य होती, पण इंग्रजी भाषेबरोबर मात्र माझं काही तितकंसं जमलं नाही. आजही इतक्या वर्षानंतर इंग्रजीचीच आणि माझं तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं नातं आहे. इंग्रजी भाषेवर माझं तितकंसं प्रभुत्व नसल्यामुळे आजही कितीतरी वेळा दैनंदिन व्यवहारात आणि कामावर माझी अडचण होते, पण त्यामुळे मराठीचा द्वेष अथवा राग कधीच मनात आला नाही. या उलट मला मराठीचा अभिमान वाटतो. मराठी म्हणजे गंध, मराठी म्हणजे छंद. मराठी म्हणजे गंध, मराठी म्हणजे छंद. या मराठीमुळेच सह्याद्रीचे कडे पेटून उठले, रक्ताचे सडे पडले व स्वराज्य निर्माण झाले. आपली मराठी म्हणजे शिंपल्यातील मोती. आपली मराठी म्हणजे शिंपल्यातील मोती, समाजात पेटलेल्या दिवसात रक्षणाच्या ज्योती. समाजात पेटलेल्या दिसतात रक्षणांच्या ज्योती. दिसून येत होत्या वेगवेगळ्या जाती, पण मराठीनेच जोडली नाती. दिसून येत होत्या वेगवेगळ्या जाती, पण मराठीनेच जोडली नाती. आपण शिवाजी महाराजांची शिवजयंती ही इतकी थाटात साजरी करतो, पण आपण खरंच शिवाजी महाराजांसारखं वागतो का? त्यांच्या रक्तात फक्त मराठीचा ध्यास होता, पण आज आपल्याला मराठी आईविषयी इतकी आस्था वाटत नाही. मराठी पांढऱ्या दुधावरची साय, म्हणून मराठीचा कोणी नाद करायचा नाही. मराठी ही पांढऱ्या दुधावरची साय, म्हणूनच मराठीचा कोणी नाद करायचा नाही. पालकांना मला एवढंच सांगावंसं वाटतं की मराठी भाषेमुळेच आजही आमची नाळ मराठी मातीशी, मराठी माणसाशी आणि पर्यायाने महाराष्ट्राशी जोडली गेली आहे. मराठी भाषा संवर्धनासाठी शाळा, महाविद्यालय या चर्चासत्रांचे आयोजन करण्यात यावे. काही झालं तरी आपल्या पुढच्या पिढीला मराठी मातीपासून दुरावू देऊ नका. तुम्ही त्यांना शिकण्यासाठी इंग्रजी माध्यमात घातलं तरी हरकत नाही, पण त्यांच्यावर मराठी संस्कार होतील याकडे कटाक्षाने लक्ष असू द्या. लक्षात असू द्या की वटवृक्षांच्या फांद्या अवकाशाला तेव्हाच गवसणी घालतात जेव्हा त्यांची मुळं मातीत खोलवर रुजलेली असतात, पसरलेली असतात. उगीच नाही संत ज्ञानेश्वरांनी छाती ठोकपणे सांगितलं आहे, माझा मराठीचे बोलू कौतुके परी अमृताचेही पैजा जिंके, माझा मराठीचे बोलू कौतुके परी अमृताही पैजा जिंके, ऐसी अक्षर रसिके मेळवीन, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. 27 फेब्रुवारी हा मराठी राजभाषा दिन म्हणून फक्त साजरा न करता मराठीचा सोहळा दररोज व्हायला हवा. माय मराठीचा झेंडा फडकतो दाही दिशा, माय मराठीचा झेंडा फडकतो दाही दिशा, सांगे इतिहास खरा गनिमांची झाली दशा, सांगे इतिहास खरा गनिमांची झाली दिशा. गोड भूपाळी पहाटे साद घाली वासुदेव, गोड भूपाळी पहाटे साद घाली वासुदेव, गोडी माझी या भाषेची मन झुलते सदैव, गोडी माझी या भाषेची मन झुलते सदैव. करी आपलेसे जन तृप्ती मराठी भाषेची, करी आपलेसे जन तृप्ती मराठी भाषेची, पेटवी मशाल मनी भाषा आपुलकीची, पेटवी मशाल मनी भाषा आपुलकीची. धन्यवाद.